नमस्कार, आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर हे पूर्ण ब्लाऊज जे आहे मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपण ह्या ब्लाऊजची पूर्ण जे आहे stitching पाहणार आहोत आणि पूर्ण शिलाई जे पाहणार आहोत. तर बघा आता पूर्ण ब्लाऊज मी कटिंग करून घे घेतलेला आहे. तर पूर्ण पार्ट जे आहे आपण कटिंग करून घेतलेले आहेत, बाही, बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि सगळे पार्ट जे आहेत आपण कटिंग करून घेतलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण stitching पाहणार आहोत. आता इथं आपण बाही घेतलेली आहे आणि बघा इथं आपल्याला क्रॉसमध्ये आपल्याला मार्जिन करून घ्यायचे आणि पाव इंच बघा इथून आपण दुमपटून पाव इंचावर आपण शिलाई टिप मारून घेत आहोत. अगदी दुसरी बाही घेतली आणि इथं आपण पाव इंचावर टिप लावून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर बघा इथून कट केलं आणि जिथं आपण कट लावलेली आहे तिथून आपल्याला बघा ही शिलाई लावून घ्यायची आहे अगदी चार नंबरची. आणि शिलाई झाल्याच्या नंतर बघा ही आपल्याला काढून घ्यायची आहे. तुरपाई झाल्याच्या नंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर बघा आता इथं आपली बाही तयार झाली. आता आपण इथं पट्ट्या जे आहे आपण इथं जोडून घेत आहोत आणि त्याच्यानंतर आपण कटोरीचा साईड पार्ट आणि कटोरी, कटोरीचा साईड पार्ट खाली, कटोरी वर आणि अर्धा इंचापेक्षा कमी जे आहे आपण इथं सिलाई करून घेत आहोत. आणि त्याच्यानंतर बघा इथून कट केलं, आपली बाही तयार झाली. आपण बाही साईडला ठेवून घेत आहोत. अगदी दोनही बाही आपण तयार करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा इथून आता आपण नोकणी एकदा प्रेस करून घ्यायचा आणि जेवढा उरलेला साईड आहे तर असं मोजून घ्यायचा आणि तो बाकीचा साईड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि बघा इथून आता तेवढाच भाग उरलेला होता तो सोडून भाग आपण इथं अर्धा इंचपेक्षा कमी टीप लावून घेतलेली आहे. आता जेवढा भाग उरलेला आहे बघा ह्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि आपण इथं आता डबल शिलाई करून घेत आहोत. आता त्याच्यानंतर दुसरं कटोरीचं पाट नोकणी एकदा प्रेस करून घेतलं, जेवढा उरलेला भाग आहे तो आपण इथं कट करून घेत आहोत. आता आपण हा उरलेला भाग कट केला आणि त्याच्यानंतर आपण इथं शिलाई लावून घेतली, शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आपण आता कटोरीचा टक्स लावून घ्यायचा आहे. इथं घेतला आपण दीड इंच, तर बघा इथं दीड इंच आणि वर आपण पावणे तीन इंच टक्स घेतलेला आहे. क्रॉसमध्ये शिलाई करून घेतली, दुसरी कटोरी घेतली आणि त्याच्यानंतर बघा इथून आपण दीड इंच घेतलं आणि जे आपली पट्टी जे लागत आहे आपल्याला हुक पट्टी, आय पट्टी, आपण तेवढा भाग सोडून घ्यायचा आणि कटोरीचा टक्स लावून घ्यायचा. तर अगदी आपली प्रॉपर इथं कटोरी तयार झालेली आहे आणि आता याच्यावरून आपल्याला दुसरी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथं कटोरी किती छान आणि मस्त तयार झालेली आहे आणि जो कटोरी आपण टक्स लावलेला तो भाग आहे जो आपल्याला एक्स्ट्रा पार्ट जो आहे आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपण जोडून घेणार आहोत इथं क्रॉस पट्टी. तर बघा आपला सरळ उलट एकदा चेक करून घ्यायचा आहे आणि बघा इथून आता सरळ भाग घेतलेला आहे. सरळ भाग जो आहे खाली केला, कटोरीचा भाग खाली आणि इथं आपण सिलाई करून घेत आहोत. त्याच्यानंतर आपण घेतला आहे दुसरा पार्ट. तर बघू शकता कटोरीचा साईड पार्ट सरळ उलट करून घेतला आहे आणि साईड जो आपली क्रॉस पट्टीचा भाग आहे तो सरळ खाली करून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण इथं रोल करत घ्यायचा आणि इथं सिलाई करून घ्यायचे. पूर्ण अशी आपली पॅक जी आहे आपली क्रॉस पट्टी जी आहे तयार होते. क्रॉस पट्टी आपण जे बी म्हणतो क्रॉस पट्टी, योक पट्टी ते. आता बघा ह्या पण आपण कटोरीचा साईड पार रोल करत घेतलेला आहे आणि इथं आपण शिलाई करून घेत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला बघा हा भाग जो आपण रोल करत घेतलेला आहे तो सरळ करून घ्यायचा आहे. आणि बघा अगदी इथं आपली छानशी मस्त अशी कटोरी तयार झाली, अगदी पॅक आपली क्रॉस प क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपण घेणार आहोत इथं आयपट्टी. तर आयपट्टी घेतली आणि अर्ध्या इंचावर आपण टिप लावून घेतली, पाव इंचावर पण लावू शकतो, जेवढं तुम्हाला लागत असेल तेवढं पण लावू शकतो. आता इथं आपण लावून घेणार आहोत हुक पट्टी. पूर्ण पॅक अशी आपण क्रॉस पट्टी इथं जोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे बघा इथं अडीच तीन पावणे तीन आपण इंचाची पट्टी घ्यायची आहे. आणि इथं बघा थोडा भाग समोर सोडून इथं आपल्याला अर्धा इंचावर किंवा पाव इंचावर आपण इथं एक योग सॉरी काचपट्टी आणि हुकपट्टी जोडून घ्यायची आहे. आता बघा दोन दोन बोटाचा इथं अंतर ठेवून आणि आपल्याला आय तयार करून घ्यायचे आहेत. आता आयपट्टी इथून आपण दुमपटली, अस ह्या भाग फोल्ड करून घेतला आणि इथं आपण आय करून घ्या. अगदी आपण आय जेव्हा करतो तर इथं आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपण लॉक जसं जसं आपण जेव्हा हुक जेव्हा लावतो, जर सिंगल शिलाई जर आपण लावली तर आय आपलं सिंगल शिलाईनं निघून जातो. तर आपल्याला इथं लॉक करत आपल्याला आय जे आहे आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचे आहेत, लॉक करत घ्यायचे आहेत. तर बघा अगदी आपल्याला छोटे छोटे इथं आय करून घ्यायचे, जेणेकरून आपले आय जर मोठे झाले तर आपल्या हुक निघायचे चान्स असतात. तर आपल्याला छोटे छोटे इथं आय करून घ्यायचे आहेत. हुक आपले असं फिट बसल्या पाहिजे आणि हुकामध्ये आपले आय व्यवस्थित आलं पाहिजे आणि अगदी व्यवस्थित फिटिंग बसली पाहिजे. असे आपल्याला इथं छोटे छोटे आय आणि लॉक करत आपल्याला आय तयार करून घ्यायचे आहेत. तर पूर्ण व्हिडिओ जो आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे ब्लाऊजचा. तर बघा इथून आता आपण पूर्ण जे आय आहेत ते आपण इथं स्टिच करत आहोत. तर बघा आता आपले पूर्ण आय जे आहे तिथं तयार झालेले आहेत. आणि आता एकदा आपण क्रॉसपट्टी जी आहे सॉरी हुकपट्टी जी लावलेली आहे तिला आपल्याला बघा टिप लावून घ्यायची आहे. आणि बघा इथून आपल्याला कट करून जो एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे तो कट करून आणि इथं फोल्ड करून आपल्याला दुमपटून घ्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला टिप लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपण टिप लावून घेतली आणि जो दोन्ही भाग सारखे जोडून घ्यायचे आहेत, हु हुकपट्टी आणि आयपट्टी, आणि एक्स्ट्रा झालेला भाग तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि गोल गळ्याचा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर बघा इथं पूर्ण गोल गळ्याचा असा आकार छानसा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर पूर्ण आपलं इथं समोरील भाग जो आहे आपला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत बॅक पार्ट आणि जो बॅक पार्ट आहे शोल्डरचा मध्ये घेऊन आपल्याला बॅक पार्टला आपल्याला बघा इथं टक्स लावून घ्यायचा आहे. टक्स कधी पण लाव लावा लावायला विसरायचं नाही आहे. तर बघा इथं आपण टक्स लावून घेणार आहोत. आता दुसरा शोल्डरचा मध्यभाग घेतलं आणि दुसरा आपण आपण टक्स लावून घेतला. आता इथं आपण बघा कंबरपट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी आपण इथं कंबरपट्ट्या सरळ अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि क्रॉसमध्ये जोडून घ्यायच्या आहेत. सरळमध्ये कट के करायच्या आहेत आणि क्रॉसमध्ये जोडायच्या आहेत. आता पायपिंग पट्ट्या ज्या आहेत आपल्याला क्रॉसमध्ये कट करायच्या आहेत आणि बघा अशा क्रॉसमध्ये आपल्याला पायपिंग पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. याच्याने काय होतं, आपल्या ब्लाऊजची पायपिंग अगदी व्यवस्थित येते आणि फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज जे आहे ते तयार होते. तर बघा इथून आता जो एक्स्ट्रा जी आपली पट्टी अशी झालेली आहे ती आपण अगदी व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. बघा तर आपली पट्टी तयार झाली. आता जो आपल्याला कमी जरी वाटत आहे तर आपल्याला दुसरी पट्टी जोडून घ्यायची आहे इथं. तर बघा जो एक्स्ट्रा पार्ट आहे आपण कट करत आहोत आणि पायपिंगच्या पण पट्ट्या आपल्याला असं कट करून आपल्याला बघा तयार करून घ्यायची आहे. तर पूर्ण पायपिंग पट्टी आपली जे तयार झालेली आहे. आता त्याच्यानंतर बघा आता आपण पूर्ण जी आहे कंबरपट्टीला इथून कंबरपट्टीला आपण सगळ्यात अगोदर आपण शिलाई करून घ्यायची आहे पाव इंचावर. तर मी सॉरी थोडी विसरून गेली, तर नंतर पण केली तरी चालते, पण पाव इंचावर आपल्याला जेव्हा आपण दुमपटतो तेव्हा आपल्याला पाव इंचावर शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा इथून आपण प सगळ्यात अगोदर पायपिंग सॉरी कंबरपट्टी जोडून घेतली आणि दुमपटून घेतल्याच्या नंतर इथं टीप लावून घेतली आहे. तर बघा इथं आपण टीप लावून घेतली आणि त्याच्यानंतर बघा आता इथून आपल्याला पाव इंच दुमपटून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर जेव्हा कंबरपट्टी जोडायच्या अगोदरच आपल्याला कंबरपट्टीला पाव इंच दुमपटून शिलाई करून घ्यायची आहे. तर सॉरी फ्रेंड्स, मी विसरली होती शिलाई करायची, तर तुम्ही सगळ्यात अगोदर शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता बघा पूर्ण फोल्ड करून आपल्याला इथं कच्ची शिलाई जी आहे लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा शि तुरपाई झाल्याच्या नंतर शिलाई निघली पाहिजे. तर बघा आता आपण इथं कंबरपट्टी जी आहे जोडून घेतली. आता त्याच्यानंतर आपल्याला फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट अगदी दोन्ही भाग आपल्याला सारखे असे जोडून घ्यायचे आहेत. आणि जो एक्स्ट्रा झालेला भाग आहे बघू शकता इथं एक्स्ट्रा जो भाग आहे आपण हा काढून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पूर्ण अगदी व्यवस्थित आपल्याला एकदा चेक करून घ्यायचे, शोल्डर पण चेक करून घ्यायचे आहेत. आणि बघा आता दोन्ही आपण फ्रंट पार्ट घेतलेले आहेत आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि जो हुका पट्टीपासून आपल्याला कंबर सॉरी छातीचा चौथा भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर इथं आपण छातीचा चौथा भाग मोजून घेतला आणि अगदी आपल्याला बरोबर सारखे दोन्ही भाग मोजून घेतले. आणि जो एक्स्ट्रा पार्ट आहे इथून हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो सोडून आपल्याला इथून शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर बघा दोन्ही शोल्डर जे आपल्याला अगदी व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. शोल्डरमध्ये झोल आणि शोल्डर उतरण्याचे कारण जे असतात जे आपण बरोबर गळ्याची फिनिशिंग, पायपिंग सगळी व्यवस्थित फिटिंग, कुठेही झोल न आल्या पाहिजे असे आपल्याला फिटिंग फिनिशिंग सहित आपल्याला ब्लाऊज तयार करायचा आहे. अगदी शोल्डर जे उतरतात, हर ताईचे प्रश्न असतात शोल्डर उतरतात, तर शोल्डर जेव्हा आपण जोडतो तेव्हा क्रॉसमध्ये आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे असते. आता आपण लावून घेत आहोत पायपिंग. तर जेव्हा आपण पायपिंग करतो तर बघू शकता अशी आपल्याला थोडा भाग असा खेचत खेचत आपल्याला पायपिंग करायची आहे. पायपिंगची पट्टी खालचा भाग आपल्याला खिचायचा नाही आहे, अगदी लक्षात असू द्या. आता इथून आपण थोडी एक छोटीशी प्लेट टाकून घ्यायची आहे, कारण आपण चौकोनी जे गळा आहे आपण बनवत आहोत. तर बघा इथं छोटीशी जी प्लेट आहे मी टाकून घेतलेली आहे आणि शोल्डरचा आपण जो शोल्डर जोडलेला आहे तो भाग आपल्याला मागच्या साईडनं घ्यायचा आहे. तर बघा इथं पूर्ण जी आहे आपली पायपिंग पट्टी लावून झालेली आहे. एक्स्ट्रा जे पट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित आपल्याला शिलाई न तुटली पाहिजे अशी इथं छोटे छोटे चौकोनी गळा आहे, तर चौकोनी गळ्यावर कट आणि गोल गळ्यावर छोटे छोटे इथं कट्स लावून घ्यायचे आहेत. आणि बघा आता थोडा आपण पाव इंचावर पट्टीला दुमपटून घेतलं आणि पूर्ण आपण इथं शिलाई करून घेत आहोत. तर पूर्ण पायपिंग पट्टीवर आपण इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर चौकोन गळ्यावर बघायची पट्टी आलेली आहे, तर इथं आपण कोन जो आहे जसं आहे तसंच कोन आपल्याला इथं पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा इथून पूर्ण आपल्या जे पट्टीवर शिलाई करत आहोत तो चौकोन जो भाग आलेला आहे त्या चौकोन कोनावरून आपल्याला अगदी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता पूर्ण जे आपण पायपिंग पट्टी जोडलेली आहे तर त्याच्या आतल्या बाजूने आपली पूर्ण पायपिंग जी आपण दे आहोत ते देत आहोत शिलाई ते पूर्ण आपल्या फोल्ड फोल्डमध्ये आली आहे अशी आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपली पूर्ण शिलाई झालेली आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण कट केलेला आहे आणि दोन्ही साईडचा एक्स्ट्रा पार्ट कट करून आपल्याला फोल्ड करून बघू शकता असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि इथं आपण आता पायपिंग जे आहो करत आहोत, तुम्ही ठोकळ बारीक जसं तुमचं साईज जसं तुम्हाला करावी अशी वाटत आहे तसंच तुम्हाला पायपिंग ठोकळ बारीक करू शकता तुम्ही. तर बघा इथं पूर्ण पायपिंग जे आहे तर मी बारीक करत आहे, खूप ठोकळ नाही खूप बारीक नाही, एकदम साधारण इथं पायपिंग करून घेत आहे. तर अगदी बघा इथं सुईची जी साय सुईचा जो भाग आहे तो अगदी आपल्या शिलाईवर पण अगदी पाठीवरच्या भागावर पण नाही आला पाहिजे आणि पायपिंग पायपिंगवर पण नाही आला पाहिजे, अशी आपल्याला पूर्ण पायपिंग करून घ्यायची आहे. जर आपली सुई जी आहे आपली सुई जी आपण शिलाई करत आहोत ती जर आपल्या पायपिंगवर आली तर पायपिंग चपटी होऊ शकते. आणि जर आपण चौकोन गळ्याच्या वर शिलाई घेतली तिथून आपल्याला बघा चौकोनी गळ्यावर जर आपली पायपिंग आली आहे तर कोणत्यावरून आपल्याला सुई जी आहे पलटवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चौकोनी गळ्याचा आकार खूप छान असा दिसतो. तर बघा आता आपली पायपिंग झालेलीच आहे आणि इथून आता अंदरच्या साईडनं आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथून आपली पायपिंग झालेली आहे पूर्ण. आता धागा कट केला तर बघू शकता अगदी व्यवस्थित आपली पायपिंग फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज जे आहे इथं तयार झालेला आहे. आता आपण इथं बघू शकता तुम्ही पूर्ण गळ्याला अशी फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज जी इथं तयार झालेला आहे.
आता इथं आपण कंबर मोजून घ्यायची आहे. तर आपली जेवढी पण कंबर आहे कंबरचा चौथा भाग इथं आपण घ्यायचा आहे. तर बघा इथं नऊ चौ छत्तीस, छत्तीस साईजची कंबर आहे, तर कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. आता इथून बी आपण फोल्ड केला आणि इथं कमरेचा चौथा भाग नऊ चौ छत्तीस साईज इथं मार्जिन केली. आता इथं आपण जोडून घेणार आहोत बाही. अगदी आपण शोल्डर जोडून आहोत इथून आपल्याला बघा शोल्डर जेव्हा आपण जोडतो क-, कमी जास्त इथून भाग होतो आहे. बघा एक्स्ट्राचा भाग झालेला आहे, तो एक्स्ट्रा भाग आपण हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा एक्स्ट्रा भाग आपण कट केला आणि इथं छातीचा चौथा भाग मोजून घेतला आणि इथं आपण जे आहे सेंटर, बाहीचा सेंटर बघू शकता, इथं बाहीचा सेंटर घ्यायचा आहे आणि आपल्याला बाहीला पूर्ण stitching करून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण बाहीचा सेंटर घेतला, अगदी व्यवस्थित आपली दोनही साईडनं बाही अशी स्टिच होते. तर बघा आता आपण एका साईडनं स्टिच केली, तोच भाग पलटवून घेतला आणि बघा इथं आता दुसऱ्या साईडनं पण आपली बाही जी आहे stitching हो-, होत आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी ब्लाऊज शिवून घेते. ह्या पद्धतीने जर ब्लाऊज तुम्ही stitching केले तर अगदी तुमच्याकडे कस्टमर येतातच. आणि जर आपल्या ब-, ब्लाऊज चांगले बसले, ब्लाऊज फिनिशिंग सहित आपले ब्लाऊज जर त्यांच्या अंगात जर बसले तर एका एका कस्टमरचे आपल्याकडे चार चार पाच पाच ब्लाऊज येतात. तर पूर्ण बाई जी आपली त इथं तयार झालेली आहे असेच आपल्याला दुसऱ्या साईडनं बाई लावून घ्यायची आहेत. आपण आता फिटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथं आपण उलटा स-, सरळ साईड घेतला, सरळ साईडवरून आपल्याला, अ, सिलाई करून घ्यायची आहे. आता बघा इथं आपण सरळ साईडवरून शिलाई करून घेतलेली आहे आणि जो हा एक्स्ट्रा जो पार्ट आहे आपण आता कट करून घेत आहोत. एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घेत आहोत आणि त्याच भागला आपण सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपण सरळ करून घेतलं आणि आता इथं आपण घेत घेणार आहोत बाहीचा दंडघेर. तर दंडघेर आहे स-, सात इंच, तर सात इंच आपण इथं डबल टिप, अ, लावून घेत आहोत, अ, लॉक करून घेत आहोत आणि छातीचा चौथा भाग आणि आर्महोल मुंडा जो आहे आपल्याला एकदा चेक करून घ्यायचा आहे फिटिंग करताना. आणि इथून आपल्याला कंबरवर, अ, कंबरच्या साईडनं दोन तीन आपल्याला पूर्ण जे आहे आपल्याला टीप लावून घ्यायचे आहेत. अगदी, अ, टाईट झालं आणि ढिलं झालं तरी आपल्याला शिलाई करता येते आणि जर टाईट जर झालं तर आपल्याला शिलाई काढता येते. तर आपल्या, आपल्याला इथं तीन शिलाई एक्स्ट्राच्या करून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या पण साईडनं आपल्याला अशीच फिटिंग करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा आपण एका साईडची फिटिंग करून घेतलेली आहे, दुसऱ्या साईडची पण आपल्याला अशीच फिटिंग क-, करून घ्यायची आहे. अगदी आपलं इथं ब्लाऊज जे आहे तयार झालेलं आहे. तर पूर्ण ब्लाऊज जे आहे आपलं इथं फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज जे आहे इथं तयार झालेलं आहे. तर बघू शकता माझ्या कस्टमरचे ब्लाऊज मी ह्याच पद्धतीने पूर्ण जे ब्लाऊज आहेत तर स्टिच करून घेतलेले आहेत आणि खूप सारे ब्लाऊज इथं जे आहेत फिनिशिंग फिटिंग सहित पूर्ण तयार झालेले आहेत. एका एका कस्टमरचे तीन तीन चार चार ब्लाऊज असे येतात. तर बघा जे आपण जे स्टिच केलेले आहे त्याच कस्टमरचेच तीन ब्लाऊज होते. एक ब्लाऊज जे आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघा पूर्ण जे ब्लाऊज आहेत आपले फिटिंग फिनिशिंग सोबत आपले तयार झालेले आहेत. तर बघा हे, हे जे दोन ब्लाऊज आहेत ते एकाच कस्टमरचे आहेत ना, वरचा जो एक ब्लाऊज आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत.